हा जो आपला स्वाभिमानी महाराष्ट्र आहे ना तो आपल्याला घडवायचा आहे आणि तो घडवत असताना नाही तर घडवण्यासाठी आपल्याला नवीन पिढी तयार करायची नवीन पिढीला ताकद द्यायची आणि जोपर्यंत नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही नाही तर जबाबदारी घेण्याच्या लेवल ची होत नाही तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही असे पवार साहेबांचे शब्द होते <laughs> साहेब मला विनंती करतो काय साहेब मी तुम्हाला विनंती करतो हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका तुम्ही आमचा जीव आहात तुम्ही आमची आत्मा आहात